महिलांना समान हक्क देण्यासाठी प्रधानमंत्री मोदी काम करतात, त्यामुळे महिलांना उमेदवारी का द्यावी असं उन्मेष पाटील म्हणत असतील तर त्यांचा पराभव झालाय. शिवाय पाटील यांना पक्षाने पक्षात आल्यावर दोन महिन्यातच आमदार केलं, खासदार बनवलं आणि ज्यावेळी स्मिता वाघ यांचं तिकीट कापून त्यांना तिकीट मिळालं तेव्हा त्यांना योग्य वाटलं होतं का, असा प्रतिप्रश्न देखील भाजप सहप्रवक्ते अजित चव्हाण यांनी जळगाव दौऱ्यावर असताना आमचे प्रतिनिधी गौरव राणे यांच्याशी बातचीत करताना म्हटलंय. पाहूयात.
जळगावमध्ये भाजपचे मुख्य प्रवक्ते अजित चव्हाण हे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काही प्रश्नांची उत्तरं जी जळगावकरांना पडलेली आहेत. अ, दादा, उन्मेष पाटलांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, मात्र शिवसेनेमध्ये प्रवेश करताना त्यांनी भाजपवरती ताशेरे ओढलेले आहेत की भाजपमध्ये ऐकलं जात नाही आणि मुक्यातल्या दमाचा वापर केला जातो.
विषय असा आहे की आमदारकी मिळाली, खासदारकी मिळाली, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सगळी पदं त्यांना कष्ट करून मेहनत करून दिली, तेव्हा हा प्रश्न उन्मेष पाटलांना पडला नव्हता का? भारतीय जनता पक्ष हा अनुशासित पक्ष आहे, शिस्त असलेला पक्ष आहे. आता जे ज्या आमच्या उमेदवार आहेत आदरणीय स्मिताताई, ताईंनी जी पक्षशिस्त दाखवली तशी त्यांनी दाखवली असती तर भारतीय जनता पार्टीत त्यांचं भवितव्य अतिशय उज्ज्वल होतं. खरं तर आम्ही त्यांच्या बोलण्याची दखल घेत नाहीत, पण माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्याबद्दल ते बोलले म्हणून मी त्यांना कालही उत्तर दिलं, आजही उत्तर दिलं. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना, पण खानदेशची जनता त्यांना भरभरून भारतीय जनता पक्षानं दिल्यानंतर सुद्धा स्वतःच्या स्वार्थापोटी ते गेले हे विसरणार नाही. आता भारतीय जनता पक्ष आणि गिरीश महाजन हे नाव स्वतःपासून वेगळं करून त्यांनी स्वतःचं काहीतरी करून दाखवावं, बघूया काय जमतं.
अजितदादा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की महिलेला उमेदवारी देणं जळगावसारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये महिलेला लोकसभेची उमेदवारी देणं हे कितपत योग्य आहे? त्यांचं अ, कामच जळगाव श- ज- लोकसभेमध्ये दिसत नाही किंवा ते फक्त एक दोन मतदारसंघांपुरतेच राहिलेले आहेत.
उन्मेष पाटील जेव्हा हाफ पॅन्टमध्ये फिरत असते तेव्हापासून आदरणीय स्मिताताई या भारतीय जनता पक्षाच्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत. उदय बाप्पू, ताई आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचा सर्व जळगावचा सर्व परिवार हा उन्मेष पाटलांना आपण राजकारणात जाऊ हे माहिती नसेल आणि ते जेव्हा घरी रांगत असतील तेव्हापासून स्मिताताई या जिल्ह्याच्या राजकारण आणि समाजकारणामध्ये हे त्यांनी लक्षात घ्यावं. दुसरा विषय, ते लौकिक अर्थानं काहीही असू देत पण एका महिलेला उमेदवारी देऊ नये असं जेव्हा ते म्हणाले असतील तर त्यांचा सर्वार्थानं पराभव झालेला आहे असं मी मानेन. माननीय नरेंद्र मोदीजींच्या विचाराला अनुसरून महिलांना समान संधी देण्याचं धोरण भारतीय जनता पार्टीचं आहे आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे, माझे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांनी ज्या पद्धतीनं आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे, काही लाखांच्या मताधिक्यानं स्मिताताई जळगाव लोकसभेमधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार म्हणून प्रचंड लोकांचं प्रेम मिळवून निवडून येतील.
अ, दादा, रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्ते नाराज झालेले होते ज्यावेळेला रक्षा खडसेंना तिकीट जाहीर झालं होतं. पुन्हा तिसरी टर्म रक्षा खडसेंना देऊ नये आणि दुसरा कुठलाही उमेदवार तिथं द्यावा, पण रक्षा खडसेंना तिकीट नको असं म्हटलं गेलं आणि अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले. तर त्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे समजावण्यात आले?
बघा, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही परिवार आहोत आणि हे कार्यकर्ते म्हणजे आमचं कुटुंब आहे. आणि मला असं वाटतं की गिरीश महाजन यांना संकटमोचक उगाचच म्हणत नाही. त्यांच्याकडे प्रत्येक प्रश्नाचा तोडगा असतो, उत्तर असतं, मार्ग असतो. आणि जेव्हा एक संघटना एखादी गोष्ट ठरवते, आता तो विषय मागं पडला आहे, ताई आमच्या उमेदवार आहेत, त्या प्रचंड मताधिक्यानं निवडून कशा येतील, आता ते सगळे नाराजी नाट्य संपलेत आणि रक्षा खडसे रावेर लोकसभेला प्रचंड मताधिक्यानं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावर निवडून येतील, हे चित्र स्पष्ट आहे.
अ, अजित दादा, संजय राऊत यांनी सकाळी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे की अबकी बार चारशे पार ते होतील नाही होणार हे त्यांचं त्यांना माहिती, ते फक्त चुनावी जुमले म्हणून वापरण्यात येतात आणि जर ते जर सत्तेत आले तर ते ह्या वेळेला म्हणजे ह्या पंचवार्षिकमध्ये हुकुमशाह बनतील, किम जोंग सारखे ते एक राजे बनतील आणि देशातील प्रजेला छळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे.
संजय राऊत हे माझे अतिशय आवडते नेते आहेत आणि ते आमचे स्टार प्रचारक आहेत असं मी मानतो. कारण ठाकरेंना त्यांनी संपवलं, त्यांनी पवारांना संपवलं, जे जे लोक भारतीय जनता पा- पार्टीच्या विचारांना विरोध करतात त्यांना संपवण्याचं काम रोज सकाळी उठून संजय राऊत हे करत असतात. त्यामुळं संजय राऊत हे माझ्यासाठी अतिशय आदरणीय आणि आवडते नेते आहेत. जे अतिशय कष्ट करून आम्हाला जमलं नाही ते त्यांनी त्या पक्षात राहून करून दाखवलं. शिवसेनाच नाही तर पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची ताकद उरली सुरली संपवण्याचं काम सुद्धा संजय राऊत करतायत. त्यामुळं विश्वप्रवक्त्यांनी आपली अतिशय सुप्रसिद्ध अशी वाक्य रोज सकाळी टी व्ही समोर येऊन सांगत राहावी, त्याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होत राहील. त्याचं कारण असं की माननीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे काय करतायत हे जनतेला माहिती आहे, म्हणून लोक अधिकाधिक संख्येनं त्यांच्या पाठीशी उभे राहतात. मला असं वाटतं विश्वगौरव आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नाव घेण्याची सुद्धा काही लोकांची लायकी नाही. तुम्ही असे तू हिमाचल देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जा, उत्तुंग व्यक्तिमत्व माझे नेते विश्वगौरव नरेंद्र मोदीजींची लोकप्रियता आहे. चार पाच जिल्ह्यामध्ये संघटना तुमची आता उरली आहे. निवडणुकीला तुम्हाला उमेदवार मिळत नाही.
म्हणजे दोन हाना पण बाजीराव म्हणा, ही मराठीमधली जी म्हण आहे ती त्यांना अतिशय चपखल लागू पडते. पण माझ्या शुभेच्छा, त्यांनी असंच बोलत राहो, भाजपला आणि आम्हाला सर्व सर्व मंडळींना त्याचा फायदा होत राहील.
अजित दादा, एकनाथ खडसे भाजपमध्ये येण्याच्या चर्चा सुरू आहेत. एकनाथ खडसेच्या दिल्लीवारी सुरू झालेल्या आहेत. त्यांनी रात्री परिवारासोबत आणि महाजन साहेबांसोबत गुप्त बैठक केली असं देखील म्हटलं गेलं किंवा की फोनवरती बोल बोलणं गेलं अशी चर्चा सकाळी निघाली, त्याबद्दल तुमचं मत काय?
बघा, मी पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता आहे. आदरणीय बावनकुळे साहेबांनी पक्षाची बाजू राज्यात मांडण्याकरता मला जबाबदारी दिलेली आहे. अजून पक्षाकडून कुठली अधिकृत माहिती माझ्याकडे नाही, याचा अर्थ भारतीय जनता पक्षाला या बाबतीत स्वारस्य नाही असं मला वाटतं. खडसे दिल्लीला जात आहेत, खडसे नेत्यांना भेटतायत, खडसे चर्चा करतायत, त्यामुळं आपण खडसेंनाच या संदर्भामध्ये विचारा की नेमकं काय सुरू आहे.
जर खडसे भाजपमध्ये आले तर कार्यकर्ते त्यांना पुन्हा ॲक्सेप्ट करतील का? कारण की मंगेश चव्हाणांनी म्हटलं होतं की ते जर आता भाजपमध्ये पुन्हा आले तर ते बूथ प्रमुखापेक्षाही ज्युनियर असतील.
बघा, एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांचा पक्ष आहे, सर्वसामान्यांची पार्टी आहे. पक्षाच्या विरोधामध्ये कारवाई करून ते गेले, त्यांना जर यायचं असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये काय काय करावं लागतं आणि सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा कसा न्याय मिळतो हे सर्व श्रुत आहे. परंतु मला असं वाटतं हे सगळे जर तरचे प्रश्न आहेत आणि जर तरच्या प्रश्नांची उत्तरं काहीही असू शकतात. त्यामुळं आपण आपला बहुमूल्य वेळ अशा काहीही गोष्टींमध्ये दौडू नये असं मला वाटतं.
दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो. शरद पवार हे गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसेंचा प्रश्न असतील किंवा राऊतांचा प्रश्न असेल किंवा उद्धव ठाकरेंचा असेल, या दोघी तिघी म्हणजे त्यांच्याच अलायन्ससोबत त्यांची चर्चा कमी होतीये, त्यांच्या बै बैठकींमध्ये शरद पवार दिसत नाहीये, सुप्रिया सुळे ही शांत झालेले दिसते, त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
नाही, मला असं वाटतं की जोरदार एखादा फटका बसल्यानंतर सगळं काही सुन्न जसं होतं तसं आता जेव्हा ते मी नुकताच पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करून आलो, लोकांचा मूड माझ्या लक्षात आला आणि शेवटी सामान्य कार्यकर्ते, सामान्य जनता, सामान्य मतदार हे काहीतरी अजेंडा आणि विचार डोळ्यासमोर ठेवून जो पक्ष काम करतो त्या लोकांना मतदान करत असतात, त्यांच्या पाठीमागे उभे राहत असतात. कारण शेवटी देशाचा, राज्याचा विकास, आपल्या भागाचा विकास हा लोकांच्यासाठी महत्त्वाचा असतो. मला असं वाटतं की ज्या वयामध्ये शरद पवार साहेबांना आपल्या मुलीसाठी कष्ट करावे लागत आहेत, ज्या वयामध्ये मुलांनी आपल्या वडिलांना आपलं कर्तृत्व दाखवायचं असतं त्या वयामध्ये मुलीसाठी शरद पवार साहेबांना अविरत कष्ट करावे लागत आहेत. हे जनता बघते. कोणाचं कर्तृत्व काय आहे यावरती जनता विश्वास ठेवून मतदान करत असते आणि कर्तृत्व अगदी स्पष्ट आहे. ज्या वयात आपण वडिलांना सुख द्यायचं त्या वयात सुप्रिया सुळे आपल्या वडिलांना उन्हातान्हातनं वणवण फिरवत आहेत. त्यामुळं कर्तृत्व साफ आहे, स्पष्ट आहे. एक संघ असताना त्यांनाही पक्ष आपल्याबरोबर जोडून घ्यायची संधी होतीच की, पण लोक कुणाच्या पाठीमागे गेले हे संबंध हिंदुस्थाननं पाहिले. त्यामुळं आता त्यावर वेगळं काय बोलावं.
अ, दादा, आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळराव पाटलांना भाजप छुपी मदत करतंय असं म्हटलं जातंय आणि अ, शिरूरची जी एक अ, लढत होती ती खूप चुरशीची होती, कारण की एकीकडे अमोल कोल्हे आहेत जे त्यांचा फायदा उचलतायत, अ, म्हणजे जे नाट्यक्षेत्रामध्ये ते काम करतात त्या पद्धतीने ते त्याचा फायदा उचलतायत आणि दुसरीकडे आढळराव पाटील हे शांततेमध्ये आपला प्रचार करतात. मात्र आढळराव पाटलांना भाजप ही छुपी मदत करतीये, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, विषय असा आहे की ते आमचे महायुतीचे त्या ठिकाणून उमेदवार असल्यामुळं सर्वार्थानं आम्ही त्यांच्या पाठीशी अतिशय ताकदीने उभं राहणार. ते माझे व्यक्तिगत मित्र आहेत. त्या मतदारसंघामध्ये मी अनेकदा निवडणुकीच्या काळामध्ये प्रवास केलेला आहे आणि मला असं वाटतं की लोकांच्या मनामधला खासदार हे तेच होते. टी व्हीवरती दिसणं, एखाद्या क्षेत्रामध्ये नाव कमावणं, त्याच्यामध्ये उत्तुंग व्यक्तिमत्व असणं ही गोष्ट वेगळी असते. ती त्या क्षेत्रातली चांगली कामगिरी आपली असते. परंतु राजकारणामध्ये सतत चोवीस तास लोकांना उपलब्ध राहावं लागतं, लोकांचं काम करावं लागतं, लोकांच्यासाठी भांडावं लागतं, झगडावं लागतं, प्रश्न सोडवावे लागतात. आणि त्या निवडणुकीनंतर लगेचच लोकांना हे विचारायची पाळी आली होती, आमचे खासदार कुठे आहेत, त्यांना भेटायला आम्ही शूटिंगच्या सेटवर जायचं का, त्यांना भेटायला आम्ही मुंबई पुण्याला जायचं का. आणि त्याच वेळेला निवडणूक निकालानंतर काही महिन्यातच शिरूरचा निकाल जो आहे भविष्यातला काय असेल हे स्पष्ट झालं होतं. रात्री बारा एक वाजता सुद्धा फोन उचलणारा लोकप्रतिनिधी असा त्यांचा लौकिक आहे. ते माझे व्यक्तिगत मित्र आहेत. सर्वार्थानं भारतीय जनता पार्टीची ताकद त्यांच्या पाठीशी उभी असेल आणि मला असं वाटतं शिरूर घोडनदी या संपूर्ण परिसरामध्ये आमची ताकद निश्चित उजवी आहे, मोठी आहे आणि निसंशयपणे मी आत्ता नुकताच त्या भागामध्ये जाऊन आलो. आमचे सर्व सहकारी मोठ्या ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहतील. महायुतीचा उमेदवार शिरूर लोकसभेमध्ये खासदार होईल हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ सत्य आहे.
जळगाव लोकसभा मतदारसंघ असेल किंवा शिरूर असेल किंवा महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ असेल, येथे महायुतीचे उमेदवार हे सर्व ताकदीनं उभे आहेत. भाजप आणि महायुतीतील सर्व परिवार हा त्यांच्या पाठीशी आहे असं अजित चव्हाण यांनी सांगितलंय. जळगाववरून गौरव राणे, TODAY MAHARASHTRA.